तळेगाव दाभाडे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर उर्से टोल नाक्याजवळील आढेगावच्या हद्दीत किलोमीटर क्रमांक 78 येथे एका खासगी प्रवासी बसचा टायर फुटल्याने बसने पेट घेतला. या आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली. ही दुर्घटना शनिवारी 27 एप्रिल रोजी सकाळी 7च्या सुमारास घडली. अपघातग्रस्त बसमध्ये 36 प्रवासी होते. बस चालक आणि प्रवासी यांनी प्रसंगावधान राखत बसमधून बाहेर पडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शनिवारी सकाळी 7च्या सुमारास पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील उर्से टोल नाक्याजवळील आढेगावच्या हद्दीत मुंबईहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या बसचा टायर फुटल्याने मोठा आवाज होऊन बसने पेट घेतला. आकाशात धुरांचा लोट उसळला. अपघाताचे वृत्त समजताच IRB patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, वडगाव वाहतूक पोलीस यंत्रणा, वडगाव नगरपंचायत अग्निशमन दल, तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमन दल यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीने रौद्ररूप धारण केले होते. सुमारे 1.25 तासानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आली. सुदैवाने यात कोणतीही प्राणहानी झाली नाही, मात्र बस जळून खाक झाली असल्याने मोठी वित्तहानी झाली. बसचा टायर फुटून शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.